अर्जुनवाडमध्ये उद्या 51,111 रुपयांची दहीहंडी. शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड येथे प्रथमच 51,111 रुपयांची भव्य दहीहंडीचं आयोजन सत्यजित तालीम मंडळ अर्जुनवाड यांच्या वतीनं आयोजन केलं आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष संतोष बेनाडे यांनी दिली.
गुरुवार 29 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक अर्जुनवाड येथे दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. डीजे आणि आकर्षक लाईट शो देखील ठेवण्यात आला आहे. दहीहंडी उद्घाटन जितेंद्र कल्लाप्पा चौगले आणि माजी सरपंच शिवाजी म्हैशाळे यांच्या हस्ते होणार आहे. तर माजी सरपंच नंदकुमार पाटील, माजी सरपंच विद्यमान सदस्य विकास पाटील, दिग्विजय ढवळे, योगेश सारस्वत, श्री दत्त साखर कारखान्याचे संचालक प्रमोद पाटील, विजय सूर्यवंशी यांच्यासह अर्जुनवाड ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, पदाधिकारी, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित असणार आहेत. दहीहंडीचं नियोजन यशस्वीरित्या होण्यासाठी दीपक तमदलगे, किरण देसाई, प्रशांत चौगले, संदीप खोत, प्रदीप सावकर, गजानन करे, कुणाल कडोले, अमोल पवार, महादेव पवार, अनुप पाटील, संतोष दुधाळे, संभाजी मगदूम आदींनी कष्ट घेतलं आहे. तरी अर्जुनवाड व परिसरातील नागरिकांनी या दहीहंडीचा याची देही याची डोळा सोहळ्याचा आनंद घ्यावा असं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.